महाहिरण्यकशिपू सारी देवदेवता माझ्या रक्षणासाठी येत आहे.
वा रे देवेंद्र, हे करेल ते करेल ते करेल, फार मोठ्या मोठ्या बडव्या मारल्या आणि शेवटी पळून जाण्यासाठी सिद्ध झालास आणि पळत्याचा पाठलाग करण्याखेरीज या या दानवेश्वराची नव्हे खरंच इंद्र विजयाची वार्ता माझ्या हिरण्यदेवीची
मधुर स्वरा ऐकू येई कुणाचा कळे, कुणाचा कळे. मधुर स्वर हा ऐकू येई, ऐकू येई कुणाचा कळे, कुणाचा कळे, कुणाचा कळे. या स्वरानी गेले गेले जीव माझा तळमळे, जीव माझा तळमळे. या स्वरानी, या स्वरानी, या स्वरानी गेले गेले जीव माझा तळमळे, जीव माझा तळमळे. स्वरा ऐकू येई, ऐकू येई कुणाचा कळे.
रोज एकसारखे विचार आणि विचार करते, कारण माझा बाप ज्ञान संपादन करण्यासाठी गेला होता, पण जे ज्ञान त्याने संपादन केलंय आणि आपल्या पिताश्रीच्या
आहा आहा आहा.
अरे वा, त्रैलोक्याचा सम्राट होण्याचं स्वप्न उराशी ठेवून इंद्रलोक जिंकला, मृत्यूलोक जिंकला.
आणि हे पाताळ लोकही माझं जातं.
मला आता स्वामीचा नक्कीच माझा.
अर्थात त्रैलोक्याचा सम्राट होण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलंय. पण ही आनंदाची वार्ता देण्यासाठी कित्येक वर्षाच्या प्रदीर्घ कालानं या कयाधूच्या महालात माझं आगमन झालंय. पण आपण आल्याची जाणीव राणी कयाधूला करून द्यावी हेच यावेळी योग्य ठरेल. अगे कयाधू, अगं ज्या पतिमय परमेश्वराची एकनिष्ठतेनं तू मार्ग प्रतीक्षा करतेस ना, तो तुझा पतिमय परमेश्वर तुझ्या या महालाच्या द्वारापर्यंत आलाय.
स्वामी आले. होय स्वामी, काही दिवसांचा कालावधी लोटून गेलाय आणि कित्येक दिवसांनी आज या माझ्या महालाच्या ठिकाणी आलाय.
हा
पण स्वामी खरं सांगू,
हा
किती आनंद झालाय मला. आणि म्हणूनच म्हणतोय या या राजसिंहासनावर विराजमान. स्वामी, अहो तुमच्या कर्तव्यात तुम्ही एवढे निष्पन्न असता की या दोन चरणांची सेवा करण्याची संधी मला कधीच लाभलेली नाही.
हा, होय का कयाधू? खरंच आहे तुझं म्हणणं, कारण पत्नीचं महाल म्हणजे पतीच्या विश्रांतीचं स्थान, अर्थात त्या स्थानी आमची पावलं वळली ती कशासाठी असेल तर स्वतःची सेवा तुझ्यासारख्या पतिव्रतेच्या हातून करून घ्यावी
व्हिडिओ सिद्धेश मोदी. तांकां नाव सांग, सिद्धेश मोदी, सिद्धेश मोदी. मोदी.
होय आणि
याच उद्देशानं.
सिद्धेश मोदी म्हणून सांग, मगाच्या गाण्याचं नाव.
काही दिवसांची इच्छा या दोन चरणाची चरण सेवा केल्याशिवाय आमच्या मनाला स्थिरता नाही. पण काही दिवसांचा कालावधी लोटून गेलाय, या चरणाची सेवा मला करायला मिळाली नाही. आणि म्हणूनच आजचा भाग्याचा दिवस आहे. आणि म्हणून स्वामी या तुमच्या दोन चरणाची चरण सेवा केल्याशिवाय माझ्या मनाला स्थिरता नाही. म्हणूनच म्हणतो तेव्हा गोड म्हणून घ्या. काही दिवस झाले हे चरण चरण
घे चरण
मते चरण मते चरण
आहे मंगलमय
उघडले माझे. खरंच स्वामी मनाला आनंद होतो. उघडले माझे चरण मते चरण मते चरण पाहुनिया तुमचे चरण स्वामी लागुनिया
पाहुनिया तुमचे चरण
मन झाले हे पावन, मन झाले हे पावन. पिढा पिढा जाती
पिढा पिढा जाती इडा पिडा जाती तरुण हृदय विसरू.
मनाला समाधान झालं.
अगं हे कयाधू, तुझी चरण सेवा घेतली आणि मनाचं समाधान झालं.
हा.
बैस बैस कयाधू. अगं हे कयाधू, आजच्या या शुभदिनी त्रैलोक्याचा विजय प्राप्त करून येणारा हा हिरण्यकश्यपू. पण आणखी एक आनंदाची गोष्ट आज आपल्या जीवनात घडते.
आनंदाची गोष्ट.
होय,
आणि अशी ती कोणती?
आपला बाळ प्रल्हाद, त्याला आपण गुरुगृही ठेविलं कशासाठी असेल तर राक्षसी आणि दानवी ज्ञानात तो पारंगत व्हावा.
हा.
एवढंच नव्हे तर मायावी विद्या त्याला शिकावी या हेतून अर्थातच त्याचं ते शिक्षण पूर्ण होऊन आपला बाळ या आपल्या राज दरबारापर्यंत आलाय.
काय स्वामी, ही तर खरंच आनंदाची बातमी आहे.
होय
जर माझा बाळ या राजाच्या ठिकाणी आहे, माझ्या बाळाला पाहण्यासाठी माझं मन उत्सुक होत आहे.
होय ना, अगं जसं तुझं मन आतुर झालंय तसं माझंही मन आतुर झालंय.
तर माझा बाळ येईल.
पण आपला बाळ कोणी सामान्य नव्हे, त्रैलोक्यातला सम्राट हिरण्यकश्यपू याचा तो पुत्र आहे. अर्थात युवराज या नात्यानं त्याचं आगत स्वागत योग्य तऱ्हेनं व्हायला हवंय. म्हणूनच यावेळी पहा, यावेळी पहा, माझा लाडका सेवक ज्यानं पदोपदी वेळोवेळी माझं प्रत्येक कार्य ज्यानं पूर्ण केलं आहे, त्या माझ्या लाडक्या सेवकाला हाक देतोय. कोण रे सेवका, जसं असशील तसं इथपर्यंत
आहा आहा आहा.
कोण रे सेवका, जसं असशील तसा या हिरण्यनगरीत ये. आमची पावलं या हिरण्यनगरीपर्यंत आले. महाराज, हा तुमचा लाडका सेवक लीन होत आहे.
आहे.
मंगलमय आशीर्वाद.
महाराज, मला सांगा, एकाएकी हाक देण्याचं कर्तव्य
एकाएकी हाक देण्याचं कारण एकच
असं कोणतं?
सेवका, आजपर्यंत तुला दिलेली जबाबदारी तू यथोचितपणे पार पाडली.
होय महाराज.
ज्यानं ज्यानं त्या काळ्या कपट्याचं नाव घेतलं त्याचं तू काय केलंस?
<laughs> महाराज, ज्यांना ज्यांना त्या काळाचं नाव घेतलं त्यांच्या जिभ्या छाटिल्या.
शाबास. आणि ज्यानं त्या काळ्याच्या नामस्मरण करण्यासाठी हात जोडले त्यांचं काय केलंस?
त्यांचं काय केलं? त्यांचे हात तोडले.
शाबास. आणि ज्याची ज्याची पावलं ज्या त्या काळ्या कपट्याच्या मंदिरापर्यंत त्याचं काय केलंस?
त्यांचं काय केलं महाराज सांगू?
होय,
त्यांचे पाय तोडले, गुडघ्यापासून पाय वेगळे केले.
शाबास शाबास सेवका. पण आजच्या दिनी ना कुणाची जीवा छाटायची तुला, ना कुणाचे हात तोडायचे, एवढंच नव्हे तर नाही कुणाचे पाय तोडायचे.
काय
भावांतरीचे या लंगारासाठी सिद्धेश मोदी यांच्याकडून आमच्या संगीतसाठी ती बहुमूल्य 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. विश्वकर्मा दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं या बहुमूल्य पारितोषिकाचा मी स्वीकार करतोय.
महाराज, पण मला सांगा, तुमचा कोणी अपमान केला आहे का?
हा, नाही ना कुणी अपमान केला ना कुणी मान खंडना केली.
तुमची कोणी मान खंड केली आहे का? फक्त आदेश करा, हुकूम करा.
पण आजच्या दिनी तुला जे कार्य करायचं आहे ते कार्य आगळं आणि वेगळं आहे.
असं कोणतं कार्य? आगळं आणि वेगळं याच्या अगोदर कधी दिलंच नाही आगळं वेगळं.
होय, यापूर्वी तू कधी केलं नसेल असं कार्य तुला करायचंय.
असं कोणतं कार्य?
एकच आमचा लाडका पुत्र प्रल्हाद तो आश्रमाच्या ठिकाणी राहून ज्ञान अर्जित करून या राज दरबारापर्यंत आलाय. त्याला इथपर्यंत घेऊन येण्याची थोर जबाबदारी तुला करायची आहे. जा, यावेळी विलंब न करता प्रल्हादाला
आज्ञा असावी महाराज, त्या आश्रमात जाऊन त्या प्रल्हादाला हिरण्य नगरीपर्यंत घेऊन येईल.
होय
माझ्या बाळाला आणि आज्ञा केली.
होय,
पण माझ्या बाळाला पाहण्यासाठी माझं मन उत्सुक होतंय.
अगं तुझंच काय, माझंही मन उत्सुक झालंय.
श्रीमन्नारायण नारायण हरी, श्रीमन्नारायण नारायण हरी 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 नारायण नारायण नारायण
माझं बाळ येणार.
हा
अरे वा, ये ये बाळ ये.
ये बाळा प्रल्हाद, अरे वा
आहे शुभ आणि मंगलमय आशीर्वाद. बाळ प्रल्हाद, ये बाळ, ये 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 बाळ. कित्येक दिवसांनी तुझी आणि आमची ग्रंथिका झाली. यावेळी कित्येक दिवसांनी तुझी भेट झाली. पण बाळ, मला सांग रे, आश्रमाच्या ठिकाणी राहून तो योग्य तऱ्हेनं ज्ञान अर्जित केलंयस ना बाळ? म्हणजे आश्रमाच्या ठिकाणी राहून तू ज्ञान अर्जित केलंय, मग मला सांग, राक्षसी आणि दानवी ज्ञानात तू पारंगत झालायस ना बाळ? शबास. आणि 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 मायावी विद्या, त्याही विद्येत तू पारंगत झाला असशील. शबास. अगं अगं कयाधू पाहिलंस पाहिलंस,
वा वा, अरे तुझ्या मुखात शब्द ऐकल्याने मनाला आनंद झालाय. खरंच माझाच बाळतो.
योग्य गुरुच्या ठिकाणी याला ठेविलं. आणि
महाराज, हे असं कसं होतंय?
सेवका, माझ्या हाती असणारी गदा प्रल्हादावर उचलण्यासाठी पुढे सरसावलो, पण काय आश्चर्य, कोणीतरी अलौकिक शक्तीनं माझी गदा वरच्यावर धरून ठेवली.
काय?
सेवका, मला असं वाटतंय तो तो काळा कपटी विष्णू, हो विष्णू, तो विष्णू कदाचित त्याच्या अवती भोवती वावरतोय आणि त्याचमुळे माझ्या हाती असणारा शस्त्र मागे आलाय.
मला पण असंच वाटू लागलं.
होय ना सेवका,
होय. बोला महाराज,
यावेळी असं कर,
काय करू?
एकच कर, जा या प्रल्हाद रूपी पापाला इथून घेऊन जा आणि उंच अशा गडावरून लोट
नाही स्वामी, असं करू नका.
हत्तीच्या पायी दे.
नाही,
तुला जे जे वाटेल, जसं मारावं वाटेल तसं मार, पण पुनश्च याला इथं आणू नकोस.
माझ्या बाळाला कुठे नेऊन लावू नका. नाही,
आणि एवढंच नव्हे, तुला जर का आवश्यकता भासते तर माझी भगिनी सिंगिका, होय सिंगिका, त्या सिंगिकेची मदत घे आणि प्रल्हाद रूपी पाप जगापासून नाहीसा कर.
काय? होय महाराज.
असं करू नका स्वामी. आपल्या गोळा येतो.
असू दे, पण माझी लोक जनता जर का माझ्याकडे पाहू जात असेल, ज्यानं उद्या नाव काळाचं नाव घ्यायला बंदी केली त्याचा असा करंटा पुत्र जर का त्याचा
तुमच्या पाया पडते हो, पण असं करू नका. काही लोक म्हणतात.
तर असा करंटा पुत्र मेले कशाला?
नाही स्वामी, नाही हो.
रेवता जा.
महाराज,
माझ्या बाळाला
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी देखरेख करेन, पण महाराज,
बोल. ये. काय?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी करेन, पण मला बक्षीस काय देणार तुम्ही?
जा, नक्कीच तुला बक्षीस देईल.
हा. <laughs>
याच्या अंगावर असणारे सारे दाग दागिने तुला मी बहाल करतोय. जा.
प्रल्हाद,
ये. यावेळी या प्रल्हादाला घेऊन जा.
प्रल्हाद रूपी पापी जगाचे हाल करावे, केवळ सेवक म्हणून जाऊन सांगेल.
माझ्या बाळाला नाही. तुझे पाया पडते मी तुमच्या, पण माझ्या बाळाला काही करू नका हो.
कयाधू,
दुःख माझ्या सोबतीला
एक वेळ तू
माझ्या बाळाला असं करू नाही.
पुन्हा करू नये असं मला वाटतंय,
स्वामी, असं करू नका.
कारण त्या आश्रमाच्या ठिकाणी
दुःख माझ्या सोबतीला
या प्रल्हादाला लग्न ठार केलं असतं तर असं करंट पोर या विश्वानं पाहिलं नसतं आणि माझ्या नाव माझ्याकडे पाहून हसले नसते.
नाही स्वामी, असं करू नका.
महाराज, यावेळी माझ्या मुखातून निघणारा शब्द आहे, याच्या पुढं हा हिरण्यकश्यपू कधी तुझं तोंड पाहणार नाही, तोंड पाहणार नाही, तोंड पाहणार नाही.
नाही, नाही, नाही स्वामी.
निघालो, निघालो माझ्या.
नका. बाळ.